नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सर आपलं सर स्वागत करतो. आपण यापूर्वीच जे काय प्रोडक्ट वापरते त्याचा रिव्ह्यू आपण टाकतोच आपण, पण आज काय केलं थोडंसं आपण जे प्रोडक्ट वापरले ऑलरेडी त्याचा रिझल्ट चांगला आल्यामुळे त्यात थोडंसं व्हॅल्यू ॲडिशन केलं आपण, मग ते आपण आज पाहणार आहोत. जसं की तुम्ही पाहू शकता की आपण यापूर्वी आपले एरावेटस बर्ड बिल वापरलं त्यामुळे झाडाला कसं आपल्या फुलभार लागलाय चांगला, ते पाहू शकता. फळफांदी चांगली भरलेली दिसते झाडाला आणि मादी कळीचं प्रमाण पण वाढलं दिसते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता प्लॉटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे फुलभार लागला दिसतोय आपल्याला, बरोबर आहे. मग आपण आज त्यात काय केलं की बर्ड बिल्डर सोबत आपण काय केलं, तर हे एरावेटर बर्ड बिल्डर आपण ऑलरेडी वापरलं होतं, याचे एक दोन व्हिडिओ झाले आहेत आपले. आणि सोबत काय केलं, ॲग्रोस्टार कंपनीचं फास्टर येतं बघा. हे फास्टर दुसरं काय नसून अमिनो ॲसिडचा एक प्रकार आहे, त्यामध्ये प्रोटीन हायड्रोलायझ पावडर येते आणि सोबत सीवीड आणि अदर परफॉर्मन्स ॲक्टिव्हेटर येतात. तर हे पण काय केलं, दोन्ही एकत्र मिक्स करून वापरलं. तर मी वापरताना काय केलं, आपण साधारणपणे एक वीस लिटर पंपासाठी हे ॲरावेटाचं जे बर्ड बिल्डर आहे हे साधारण पन्नास ग्रॅम आणि हे पण साधारणपणे पन्नास मिली वीस लिटर पंपासाठी, म्हणजे साधारणपणे अडीच मिलीचा डोस वापरला आपण, बरोबर आहे. तर असं दोन्हीच आपण एकत्र कॉम्बिनेशन करून वापरलं आणि सोबत स्टिकर स्टिकर यासाठी वापरले, सध्या ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण होते कधी कधी, त्यामुळे मग रिझल्ट चांगला येण्यासाठी आपण त्यासोबत स्टिकर वापरले. आता हे वापरला रिझल्ट काय ना आपल्याला ऑलरेडी जी मादी कळी निघली ते चांगला वाढ विकास होईल, झाडात फुटवा निघेल चांगला, परत प्लस आपल्याला मादी कळी निघल्यानंतर मादी गळ मादी कळीची गळ कमी होईल आपल्याला, झाडामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढून झाड हिरवेगार होण्यास मदत होईल आपल्याला. फुटवा झाल्यामुळे आपल्याला नवीन फळ आणि वांग्याचे एक वैशिष्ट्य की वांग हे फक्त शेंड्यावरतीच लागतं आपल्याला, जे नवीन फुटवा असेल त्या फुट्यामध्येच वांग लागतं, जुन्या फुट्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वांग लागत नाही. त्यामुळे जितका फुटवा होईल झाडाला, जितका शेंडा नवीन चलन आपला, तेवढा पिकामध्ये आपल्याला रिझल्ट चांगला येणार आहे. म्हणजे आपण हे दोन्ही प्रोडक्ट एकदा कॉम्बिनेशनमध्ये वापरत आपल्याला एकदम बेस्ट रिझल्ट येईल पुढे आपल्याला. कारण ऑलरेडी आपण हे सेपरेट सेपरेट वापरले दोन्ही, पण आज आपण कॉम्बिनेशनमध्ये वापरले, कॉम्बिनेशन चालतं आहे दोन्हीचं, त्यामुळे तुम्ही बिंदास वापरू शकता. आपल्याला फास्टर जर नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे जे कोणते अमिनो ॲसिड सीविड ॲक्सिट्रेट असेल तर तुम्ही ते वापरू शकता, त्याचं काही अडचण येणार नाही आपल्याला. पण त्यापेक्षा वेगळं काही वापरायचं नाही. कीटकनाशक बुरशीनाशक अजिबात यासोबत चालत नाही, कारण मॅग्नेशियममध्ये हायड्रॉक्साईड फॉर्ममध्ये, हायड्रॉक्साईड म्हणजे एकदम हायली स्ट्रॉंग केमिकल आहे, जे मग औषधाबरोबर तुम्ही वापरलं बुरशीनाशक कीटकनाशक तर त्याचे रिएक्शन होऊ शकते. त्यामुळे शक्यतो असेल तर हे प्लेनमध्ये पीजीआर सोबत वापरा शक्यतो, जेणेकरून रिझल्ट चांगला येईल, बरोबर आहे. साधारणपणे आपली फवारणी करून झाली, आता जस्ट फवारणी झाली आपली, फवारणी झालेली आहे. तर तुम्ही ह्याचा वापर करा नक्की. तुम्हाला जर बाजारामध्ये तुम्हाला हे ॲग्रोस्टारचं फास्टर जरी भेटलं नाही तर अमिनो ॲसिड घटक किंवा बायोविटा असेल किंवा टेलर बायोझाईम असेल, कोणतंही तुमचे पीजीआर असेल त्यासोबत मिक्स करून हे तुम्ही वापरू शकता. बाकी काय तुम्हाला समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.